नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. श्री क्षेत्र खंडोबा मंदिर जीर्णोद्धार, मूर्ती स्थापना व कळशारोहण वर्धापन निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, मौजे घुंगराळा, तालुका नायगाव, खैरगाव खैरगाव जिल्हा नांदेड.
जय श्री राम.
नायगाव तालुक्यातील घुंगराळा पंचक्रोशीत सर्व भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये श्री क्षेत्र खंडोबा मंदिर अखंड हरिनाम सप्ताह आयोजित करण्यात आला आहे.
जय जय श्री राम. जय श्री राम.
सप्ताहातील दैनंदिन कार्यक्रम: पहाटे चार ते सहा काकडा, सात ते आठ मल्हारी सप्तश्री पाठ वाचन, आठ ते अकरा पारायण, दुपारी बारा ते एक गाथा भजन, सायंकाळी पाच ते साडेसहा हरिपाठ, रात्री साडेआठ ते अकरा हरिकीर्तन व नंतर खंडोबा देव खंडोबा मंदिर खंडोबा देवाचे जागरण. बारा फेब्रुवारी रोजी हबप मधुसूदन महाराज कापशेकर, तेरा फेब्रुवारी रोजी हबप संभाजी महाराज मंदिरे कुंभारगावकर, ते चौदा फेब्रुवारी हबप गणेशानंद शास्त्री महाराज भगवतीकर, पंधरा फेब्रुवारी संतोष महाराज वनवे बीड, सोळा फेब्रुवारी कृष्णा महाराज राजूरकर, सतरा फेब्रुवारी हबप बाळू महाराज गिरगावकर, अठरा फेब्रुवारी हबप सुनीताताई आंधळी आंधळी देवाची, हबप एकोणीस फेब्रुवारी रोजी हबप शिवानंद महाराज शिवानंद महाराज शास्त्री पैठण यांचे काल्याचे कीर्तन व महाप्रसाद होईल.
जय श्री राम.
भव्य मिरवणूक व शोभायात्रा अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आक साडे अकरा वाजता गावातील प्रमुख मुख्य रस्त्याने निघेल. काल्याचे कीर्तन श्री हबप शिवानंद महाराज शास्त्री पैठण एकोणीस दोन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा काल्याचे कीर्तन होईल, नंतर महाप्रसाद होईल. ज्ञानेश्वरी वाचन हबप आगराळकर काका, काकडा प्रमुख राजाराम महाराज, मारुती मंगरुळी, दशरथ महाराज नायगाववाडीकर, गायनाचार्य वसंत पाटील बेळीकर, माधव महाराज पांचाळ, ज्ञानेश्वर महाराज भाटापूर, रमेश पाटील जाधव खैरगावकर, मृदंगाचार्य ऋषिकेश पाटील बिळीकर, बाळू पांचाळ, चोपदार बालाजी बोंडले. भजनी मंडळ ज्ञानदीप विश्व वारकरी शिक्षण संस्था कुशावाडी, तालुका देगलूर, तसेच घुंगराळा, गंगनबीड, रानसुगाव, सोमठाणा, कुंटूर, वंजरवाडी, रुई बुद्रुक, सावरखेड, कृष्णूर, पळसगाव, टाकळगाव, देगाव, रुई खुर्द, अंतरगाव, बरबडा, पाटोदा, कोलंबी, निळेगव्हाण, हिप्परगा, जानेवार, खैरगाव, नायगाव, लालवंडी, बेटक बिलोली यासाठी सर्व श्री क्षेत्र खंडोबा मंदिर सप्ताहानिमित्त समस्त गावकरी मंडळीकडून आपणास आग्रहाचे विनंती, आपण या सर्व धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊन आनंद उत्सवात सहभागी व्हावे असे आवाहन गावकरीच्या वतीने, गावकरी घुंगराळच्या वतीने करण्यात येत आहे.